आणि त्यामध्ये जेव्हा आपण प्रथम एक पाय उचलून टाच टेकवली की पूर्ण गुडघा पण ताट असला पाहिजे. आणि जर ते तशा पद्धतीचं नाही झालं तर ते गुडघा जर ताट नाही दिसला की तो फॉल म्हणून समजला जातो. 16 मिनिटामध्ये ते त्यावेळेस स्पर्धा ती पूर्ण केली होती, 3 किलोमीटर चालणे, हे बेंगलोरला असताना. चिखलामधून आम्हाला घ्यायचे, म्हणजे अगदी अक्षरशः पाऊस पडलेला असतो, जमिनीत चिखल असतो, आमचे बूट अक्षरशः चिखलामध्ये रुतायचे पाय जेव्हा आपण उचलत असतो तेव्हा. 1999 ह्या साली शाळेमध्ये ज्यावेळेस आम्हाला म्हणजे PTचा तास असायचा त्यावेळेस आम्ही PTचा तास झाल्यानंतर तिथे बरेचसे असे खेळाडू असायचे आणि त्याच्यामध्ये ॲथलेटिक्स वगैरे असे सराव त्यांचा चालू असायचा. त्यामध्ये हे जे Walking करणारे आहेत त्यांचं निरीक्षण करून आम्ही ते म्हणजे Walking हे जे चालणं आहे ते स्टाईलमधलं चालणं असायचं, त्यामुळे ते बघून आम्हाला एक वेगळंच म्हणजे उत्साह म्हणजे कुतूहल वाटायचं आणि त्याच्यातून आम्ही पण त्या पद्धतीचं चालायचा प्रयत्न करायचो. मी आणि माझी मैत्रीण पण होती. आम्ही त्या पद्धतीचं चालायला लागल्यानंतर आम्हाला भगत सर त्यावेळेस खेळाचे टीचर होते, त्यांनी ते आम्हाला दोघींना पाहिलं आणि बोलून घेतलं. म्हणजे आम्हाला खरं तर पहिल्यांदा आम्ही भीत भीतच गेलो खरं, <laughs> म्हणजे आम्हाला वाटायचं की आम्ही हे चाललो म्हणून असं आम्हाला ओरडतील की काय असं वाटायचं. पण तसं न करता आम्हाला त्यांनी ते विचारलं की तुम्हाला खेळामध्ये सहभागी व्हायला आवडेल का किंवा ह्या अशा पद्धतीचं तुम्ही चालणार का. तर आम्ही सुरुवातीला म्हणजे काही रिस्पॉन्स असं एवढं हे केलं नाही, आम्हाला कसं तेवढं हे वाटत नव्हतं ना काय, मग तरी पण आम्हाला सरांनी ते प्रॅक्टिस त्या म्हणजे कविता कोळी म्हणून मुलगी होती, तर तिच्यासोबत आम्हाला त्यांनी ते चालायला लावलं. आम्हाला ते म्हणजे जमायला लागलं आणि त्या पद्धतीत त्याच्यामधले काही नियम जे काही आहेत काही ते सरांनी आम्हाला नंतर सांगितले, शिकवले. आम्हाला दोघींनाही खूप छान जमलं ते.
काय खेळ काय होता तो नेमकं खेळाचं सांगा हां.
Walking Walking हा खेळ होता आणि ते स्टाईलमध्ये चालत असल्यामुळं ते आम्हाला आवडायचं म्हणून आम्ही ते आपलं चाललो.
कशा पद्धतीने खेळायचा तो खेळ काय?
चालणे होतं ते, फक्त कसं आपण रेग्युलर चालतो त्या पद्धतीचं नाही, ते स्टाईलमध्ये म्हणजे पहिल्यांदा आपण टाच टेकवायची, उजवा पाय पुढे घ्यायचा, टाच टेकवायची, नंतर पुढे पंजा टेकवायचा, नंतर डावा पाय पुढे घेऊन डाव्या पायाची टाच टेकवायची आणि नंतर आणि त्यामध्ये जेव्हा आपण प्रथम एक पाय उचलून टाच टेकवली की पूर्ण गुडघा पण ताट असला पाहिजे. आणि जर ते तशा पद्धतीचं नाही झालं तर ते गुडघा जर ताट नाही दिसला की तो फॉल म्हणून समजला जातो, असं आहे. आणि म्हणजे धावायचं नाही, पूर्णपणे फास्टमध्ये चालायचं आहे ते. मग त्याच्यामध्ये हे शालेय स्पर्धा, असोसिएशन स्पर्धा, म्हणजे बाहेरच्या ओपन स्पर्धा, ह्या आम्ही बऱ्याच स्पर्धा खेळलो. त्याच्यामध्ये हे कसं आहे, म्हणजे जरा जरी धावलं की फॉल म्हणून ते बाहेर काढतात. 3 किलोमीटर, 5 किलोमीटर, 10 किलोमीटर, 20 किलोमीटर, म्हणजे आपण ज्या ज्या पद्धतीचं आहे ते चालू शकतो. शालेय स्पर्धेमध्ये वयाप्रमाणे 16 वर्षाखालील, 18 वर्षाखालील अशा पद्धतीचं आहे. आणि आपण बाहेरच्या स्पर्धेमध्ये कसं आहे, वय कितीही असलं तरी ओपनमध्ये आपण ते खेळू शकतो. ओपनमधून आपण खेळायला काही प्रॉब्लेम नाही आहे. तर आम्ही 3 किलोमीटर, 5 किलोमीटर आणि 10 किलोमीटरपर्यंत खेळलेली आहे. हा वॉकिंगचा झाला. साईड बाय साईड फक्त आम्हाला हे वॉकिंग न घेता त्याच्यामध्ये रनिंग पण त्यांनी घेतलेलं आहे. म्हणजे क्रॉस कंट्री ह्या गेममध्ये घेतलेलं, हार्डर्सचं. आणि शिवाय शालेय स्पर्धेमध्ये जेव्हा खो खोच्या स्पर्धा असायच्या तर त्या खो खोच्या स्पर्धेमध्ये सुद्धा आम्हाला सर उतरवायचे त्याच्यामध्ये स्पर्धा खेळण्यासाठी. इव्हन आपलं जे ॲथलेटिक्समध्ये रिले असतो, 400 मीटर ह्याचा रिले आहे, त्या रिलेमध्ये पण रनिंगमध्ये आम्हाला ते उतरवायचे. म्हणजे फक्त वॉकिंग हा एकच गेम न खेळता तो पण माझा मेन हा गेम होता तो वॉकिंग हेच होतं. ह्याच्यामधून नॅशनल वगैरे झालेले आहेत. आणि
ती तालुका लेवलला स्पर्धा व्हायची का त्याच्या?
हां, ह्याची स्टेप आहे पहिला प्रथम तालुका लेवल, नंतर जिल्हा, विभाग, राज्य आणि नॅशनल अशापर्यंत आहे.
तुम्ही ज्यावेळेस खेळायला चालू केलं त्यावेळेस कुठं कुठे खेळायला गेलता? म्हणजे पहिल्यांदा सुरुवात केली?
हां, प्रथम जी माझी सुरुवात झाली ती सांगलीला म्हणजे असोसिएशनची स्पर्धा होती, त्याच्यामधून झालेलं होतं. आणि त्याच्यामध्ये मी 5 किलोमीटर होते, 16 वर्षाच्या वयोगटामधून 5 किलोमीटरला खेळले आणि त्याच्यामध्ये माझा प्रथम क्रमांक आलेला होता.
आणि मोठ्या स्पर्धा, ही मोठी स्पर्धा झाली, बरोबर आहे का?
हां.
इथलं मंगळच्या आसपासच्या शाळेमध्ये होत होतं का?
हां, आपल्या तालुका लेवलच्या स्पर्धा, ज्या शालेय लेवलच्या स्पर्धा असतात, म्हणजे शालेयमधून ते प्रथम स्पर्धा असते ती तालुका लेवल. मग तालुका लेवललाच आपल्या इथे म्हणजे आपल्या Mangalwedha तालुक्यामध्ये इंग्लिश स्कूल ही मोठी शाळा असल्यामुळे त्या शाळेमध्ये ह्या स्पर्धा घेतल्या जायच्या. वॉकिंगमध्ये असे बरेच म्हणजे आम्ही 5-6 जण तर होतो आणि रनिंगमध्ये होता. म्हणजे आम्ही साधारण एक 20-25 आम्ही खेळाडू होतो. म्हणजे वेगवेगळ्या खेळामध्ये, कोण रनिंगमध्ये होतं, कोण 100 मीटर धावणे, 200 मीटर धावण्यामध्ये, नंतर कोण लांब उडी, ट्रिपल जम्प ह्यामध्ये होते, हार्डल्समध्ये होते, 400 मीटर, हे रनिंगच्या स्पर्धेमध्ये बरेच जण स्पर्धेत होते.
ज्यावेळेस तुम्ही हे खेळायला चालू केलं किंवा तुम्हाला सरांनी तुम्हाला सांगितलं, त्यावेळेस तुम्हाला त्या खेळाबद्दल कितपत माहिती होतं किंवा त्या पुढे जाऊन आपल्याला त्या खेळाचा काहीतरी उपयोग होईल काय माहिती होतं का तुम्हाला?
नाही. नाही, खरं तर आम्हाला ह्या संदर्भात काहीच माहिती नव्हतं. जस्ट आम्ही म्हणजे एक खेळाखेळाच्या ह्याच्यामध्ये, खेळीमेळीच्या वातावरणाच्या ह्याच्यामध्येच आम्ही ते सुरुवात केली खरं तर. खेळाची काहीही माहिती नव्हती. फक्त आपल्याला हे खेळायचं आहे, तुम्हाला हे जमतं एवढंच आम्हाला सरांनी सांगितलेलं होतं आणि त्या पद्धतीचं आम्ही सुरुवात केली, एवढंच होतं.
का अजून इतर खेळ होते का त्या काळात?
आणि पुढे
मग ते ते तुम्हाला वाटत होतं का मग ते वा ह्या इंटरेस्ट कसं काय निर्माण झाला तुम्हाला खेळायला ह्या त्यामध्ये?
ते चालणं जे होतं ना, ते वेगळ्या पद्धतीचं होतं आणि ते आम्हाला आवडलं म्हणून आम्ही सहज आपलं खेळलो, बाकी काही नाही आहे. त्याच्यातूनच मग आम्हाला खेळाची आवड आणि नंतर कसं घरातून पण सपोर्ट मिळत गेला की आहे. सुरुवातीला जरा नको म्हणाले, पण वडील कसं शिक्षक असल्यामुळे कसं वडिलांना ह्यांच्या संदर्भात सगळी माहिती होती. कसं एक मुलगी म्हणून समाजामध्ये मुलींना जास्त बाहेर पडू दिलं जात नाही आणि शिवाय कसं खेळाचे कपडे वेगळे असतात, त्यामुळं त्यामध्ये मुलींना घरात असं ह्या पद्धतीचे नको असं बऱ्याच जणांनी म्हणजे फॅमिलीमध्ये सांगण्याचा प्रयत्न केला. पण वडील शिक्षक असल्यामुळे कसं वडिलांना ह्या गोष्टी सगळ्या माहिती होत्या, त्यामुळे त्यांनी मला सपोर्ट केला. शिवाय बऱ्याच ठिकाणी <laughs> वडीलसुद्धा सोबत आले होते स्पर्धेसाठी, आई वडील यायची, फॅमिली बरेच माझ्या बरोबर, म्हणजे सोलापूरला असो, वडील गुजरातला माझं नॅशनल झालं होतं त्यावेळेस भगत सरांसोबत माझे वडीलसुद्धा तिथे प्रत्यक्षात हजर होते स्पर्धा बघण्यासाठी, म्हणजे त्यांनाही ते कौतुक वाटायचं. आणि खेळात खरंच म्हणजे फॅमिलीतून जर सपोर्ट असेल तर मुलं हे खूप काही करू शकतात, जर सपोर्टच नसेल तर काही करू शकत नाहीत, असं आहे.
कसा अनुभव कसा होता तुम्हाला? आता तालुक्या लेवल ज्यावेळेस तालुका लेवलला स्पर्धा असायच्या, जिल्हा लेवलला असायच्या, परत राज्य लेवलला, म्हणजे ह्याचा अनुभव मग तुम्ही कुठे कुठे जिल्हा लेवलला कुठे कुठे गेलते?
जिल्हा लेवल असायचं ते सोलापूरला असायचं आपलं. आणि सोलापूरला झाल्यानंतर तिथून आमचे कसं 3 किलोमीटर ज्या स्पर्धेमध्ये होते, काही वेळा 5 किलोमीटर खेळलेलं आहे. पण ह्या स्पर्धेमध्ये ॲथलेटिक्सचे ज्या आहेत, हे वैयक्तिक जो गेम असतो त्याच्यामध्ये फर्स्ट आणि सेकंड ह्या दोन्हीलाच पुढे प्राधान्य दिलं जातं. थर्डने 3 नंबर काढतात, पण पुढे जेव्हा नेत असतात तेव्हा 2 नंबर नेतात. आणि काही वेळा प्रथम क्रमांक आलेले आहेत, काही वेळा द्वितीय आलेले आहेत. जेव्हा मी आणि माझी मैत्रीण आम्ही दोघी एकाच गेममध्ये असायचं तेव्हा मग माझा कधी पहिला यायचा, कधी तिचा पहिला यायचा, पण आम्ही दोघीच पुढे जायचो. आणि वेगवेगळ्या गेममध्ये असेल तर दोघींचेही पहिले यायचे नंबर. आणि आम्ही दोघी, सुमित्रा कदम म्हणून होती.
कोण होते मैत्रीण, कोण होते, नाव काय तिचं?
आम्ही दोघी कंटिन्यू स्पर्धेमध्ये असायचो आणि दोघींचेही नॅशनल लेवल झालेले आहेत. आणि हे जिल्हा सोलापूरला व्हायच्या. विभागस्तर जे आहेत पुणेला बालेवाडी येथेच व्हायच्या. नंतर राज्यस्तर पण तिथेच व्हायचे पुणे बालेवाडीला आणि त्याच्यातून मग नॅशनल लेवल गुजरात, केरळ, बेंगलोर अशा ठिकाणी झालेल्या आहेत. आणि असोसिएशनच्या ह्याच्यात बेंगलोरमध्ये भारतामध्ये माझा तिसरा नंबर आलेला होता एका नॅशनल लेवलमध्ये.
मग ह्याचे पुढं ह्याच्यामध्ये काय म्हणतात ऑलिम्पिकमध्ये सारख्या खेळामध्ये किती चान्सेस यातनं वाढतात बाबा, खेळाला संधी मिळते का?
हां, संधी मिळते. फक्त कसं आहे त्याच्यामध्ये माझे नॅशनल लेवलला 3 नंबर आले ना, तर ते पुढे जाऊ शकतात असं आहे. पण तिथेपर्यंत आमचं व्हायचं नाही. कदाचित सराव कमी पडत असेल, खूप सराव लागतो त्याच्यासाठी. तरीही आमच्या इथे सर भगत सर म्हणून आहेत, ते आमचे शिक्षक, ते खूप आमची प्रॅक्टिस करून घ्यायचे. सकाळी म्हणजे 5:30 ते 8 वाजेपर्यंत आम्ही प्रॅक्टिस करायचो. म्हणजे सुरुवातीला वॉर्मअप आणि त्यांचं काय असेल ते सराव, आणि शिवाय ग्राउंडवरती सराव न घेता ते प्रत्येक ठिकाणी म्हणजे रोडवरती सुद्धा आम्हाला ते चालायला लावायचे, रनिंग करायला लावायचे. शिवाय आपली जी काळी मातीची शेत आहे त्या शेतामध्ये जाऊन त्या शेतातल्या मातीमध्ये बूट घालून, बिगर बुटाचं पण नाही, कारण जेव्हा पाय आपला रुतला जातो ते वरती येतो तेव्हा आपल्याला खूप म्हणजे ताकद लावावी लागते आणि त्या मातीमध्ये आपण चालल्यामुळे रोडला चालताना किंवा मैदानात चालताना आपल्याला खूप म्हणजे इझिली आपण चालू शकतो. तिथे ताकद जी आहे ती इथे आपल्याला कमी ताकद लावावी लागते मैदानावरती. त्यामुळं चिखलामधून आम्हाला घ्यायचे, म्हणजे अगदी अक्षरशः पाऊस पडलेला असतो, जमिनीत चिखल असतो, आमचे बूट अक्षरशः चिखलामध्ये रुतायचे पाय जेव्हा आपण उचलत असतो तेव्हा. अशा पद्धतीचा त्यांनी सराव घेतलेला आहे. खूप म्हणजे आमच्यासाठी त्यांनीसुद्धा खूप कष्ट घेतलेले आहेत.
हां.
भाग्यश्री बिले होत्या, नंतर उज्ज्वला भोसकर आहेत, कविता कोळी हे नॅशनल लेवललाच खेळलेले आहेत, सुमित्रा कदम आणि मीही, अशा आम्ही.
त्यांच्यासोबत तुम्ही भाग्यश्री बिलेसोबत प्रॅक्टिसला वगैरे असायचे का?
नाही, ते आमच्या सिनियर आहेत ना, मग ते आमच्या आधी होत्या. आम्ही जेव्हा एंट्री केली या खेळामध्ये तेव्हा त्या इथे नव्हत्यात. त्यांचं झालं होतं पूर्ण हे खेळाचं, त्या पुण्याला गेल्या होत्या नंतर.
ऑलिम्पिकच्या दृष्टीने कधी तयारी केली नव्हती, तसा विचार केला होता का काय? ऑलिम्पिकला बाबा काय आपण खेळायला जाऊ अशा पद्धतीचा काय विचार केला होता का?
केला होता आम्ही, सरावही करायचो तरी कुठेतरी कमी पडत असणार आहे. त्यामुळे तशी संधी नाही. कसं नॅशनल लेवलला आमचा म्हणजे थोडक्या थोडक्यात सेकंदा सेकंदामध्ये तिथे हे व्हायची, स्पर्धा व्हायची. तिसरा चौथा जरी म्हणजे 1-2 सेकंदासाठी आमचे नंबर जायचे, चौथा पाचवा असे नंबर यायचे तिथे. पहिल्या तीनमध्ये तसा चान्स मिळाला नाही. एकदा मिळाला बेंगलोरमध्ये, पण त्या कसं असोसिएशनच्या होत्या, स्कूल नाही, आपल्या शालेय स्पर्धा नसल्यामुळे ऑलिम्पिकसाठी असा चान्स नाही मिळाला.
आणि बक्षीस काय असायचं त्या काळात? स्पर्धा जिंकल्यानंतर बक्षीस काय असायचे, काय मिळायचे?
गोल्ड मेडल असायचे, ट्रॉफी असायच्या, सर्टिफिकेट असायचे.
त्याचे प्रमाणपत्र वगैरे आहेत आपल्याकडे. हां, ट्रॉफी पण.
आणि पैसे वगैरे काय मिळायचे का?
हां, पैसे तसं नाही मिळायचे तिथे म्हणजे स्पर्धेला. फक्त कसं ते आल्यानंतर जे आपलं कौतुक करायसाठी सत्कार वगैरे जे ज्यांनी केलेले आहेत ते बक्षीस म्हणून पैसे द्यायचे आणि त्याच्यामधूनच आम्हाला म्हणजे शूज घेणं, ट्रॅकसूट घेणं ह्यासाठी त्याचा उपयोग व्हायचा.
म्हणजे स्पर्धा
काही जण असं ट्रॅकसूट वगैरे हे पण भेट द्यायचे सत्कार करून. पण स्पर्धेमध्ये असं नाही, पैशाचं बक्षीस स्पर्धेमध्ये नसायचं.
मग शाळेमध्ये तुम्हाला काय आता तुम्ही खेळाडू म्हणून तुम्हाला काय अशी वेगळी ट्रीटमेंट होती का त्या त्या काळात तुमच्या वर्गात तुम्हाला म्हणजे काय कसं होतं?
वेगळी म्हणजे कसं सवलत कसं आता आम्ही स्पर्धेला जायचो ना, त्यामुळे शाळेत जायला आम्हाला भेटायचं नाही. त्यावेळेस आमचा म्हणजे अभ्यास अपूर्ण राहायचा. मग ते आल्यानंतर तो अभ्यास आम्हाला मैत्रिणींकडून वगैरे किंवा आम्हाला काही येत नसेल तर आम्ही शिक्षकांकडून तो पूर्ण करायचा. कारण बाहेर जायचं म्हटलं की 8-8 दिवस आम्हाला ते शाळा आमची बुडायची नॅशनल लेवलला बाहेर गेल्यामुळे असं. आणि इतर वेळेस सुद्धा हे आणि जे आमचं टायमिंग शाळेचं जे आहे ते त्याच्यामध्ये जर समजा आता सकाळची शाळा असायची तर त्यावेळेस कसं आमची 8 वाजेपर्यंत प्रॅक्टिस चालायची. मग ते घरी जाऊन आवरून येईपर्यंत वेळ आम्हाला जायचा. तर तिथे शाळेच्या वेळेमध्ये सुद्धा आम्हाला शिक्षकांनी असं सवलत दिलेली होती. आणि खेळामध्ये शाळेतील सर्वांनीच आम्हाला खेळ हा जो आहे त्याच्यामध्ये त्यांनी सपोर्ट केला होता की हे आपल्याला खेळणं गरजेचंच आहे, की बाबा असं नाही की म्हणजे हे खेळू नका, तुम्हाला ह्याची काही गरज नाही आहे, तुम्ही वेळेत येत जावा वगैरे, अशा पद्धतीचे आम्हाला कधीच म्हणजे हे केलेलं नाही. त्यामुळं खेळाला सर्वांनीच सपोर्ट केला.
मग अभ्यास तुम्ही कशी करायचे मग अभ्यास व्हायचा का तुमचा?
अभ्यास व्हायचा पण एवढा फारसा नाही व्हायचा जास्त, पण खेळाकडेच जास्त आमचा सपोर्ट असायचा. कसं होतं, थकून जायचो आम्ही खरं तर त्यावेळेस. खूप हे आम्हाला त्यावेळेस हे करायला लागलं. अक्षरशः मी ते झाल्यानंतर स्पर्धा चक्कर येऊन पडलेले पण होते. म्हणजे एवढं जास्त मला मेहनत त्यावेळेस घ्यायला लागली. 16 मिनिटामध्ये ते त्यावेळेस स्पर्धा ती पूर्ण केली होती, 3 किलोमीटर चालणे हे बेंगलोरला असताना. आणि ज्यावेळेस आम्ही चालायला सुरुवात केली तो 400 मीटरचा ग्राउंड होता. आणि म्हणजे थोडक्यामध्येच असं अंतरामध्ये असं पाठीमागून पुढे जाणारे पण बरेचसे हे होते. आणि थोडक्यामध्ये म्हणजे सेकंड पण येऊ शकला असता, पण 1-2 सेकंदामध्ये म्हणजे 1-2 पावलामध्येच अंतरामध्ये सुद्धा तो तसे आमचे नंबर गेले, तो तसा झालेला होता तिथे त्यावेळेस. इतर ठिकाणी म्हणजे असा वाईट अनुभव होता मला तो.
सांगा की.
म्हणजे मुंबईला होतं, मलबार हिलला. त्यावेळेस विभागस्तरीय आमच्या नॅशनल म्हणजे राज्यस्तरीय स्पर्धा होत्या. आणि त्यावेळेस कसं झालेलं की म्हणजे मी व्यवस्थित चालते हे आमच्या शिक्षकांना वगैरे माहिती होतं, म्हणून ते निवांत रिलॅक्समध्ये बसलेले होते. पण कसं दरवेळेस फक्त ह्याच शाळेची मुलं पुढं जातात हे असं असतं ना म्हणजे. आणि त्यावेळेस म्हणजे पळण्याची स्टाईल हे असं झालं असं म्हणजे म्हणून समजून त्यांनी डायरेक्ट एकदम माझ्यासमोर येऊन फॉल असं सांगून मला ते त्यावेळेस बाहेर आणि शेवटचे फक्त एक म्हणजे 25-50 मीटर अंतर राहिलं होतं स्पर्धा संपण्यासाठी.
म्हणजे चुकीच्या पद्धतीने चालताय. हां.
हां, आणि चुकीच्या पद्धतीनं चालतंय असं त्यांनी हे केलं आणि फक्त 50 मीटर अंतरावरती तेव्हा जेव्हा बाहेर पडलो त्यावेळेस खूप म्हणजे वाईट वाटलं होतं आणि चालणं वगैरे व्यवस्थित होतं त्यावेळेस, असं काहीच हे नाही. पण असतं <laughs> काही गोष्टी त्या ह्याच्यामधून.
त्याच्यावर काय तुमच्या शिक्षकाने ॲक्शन वगैरे घेतली होती का काय?
नाही, काहीच घेऊ शकत नव्हतं ना. ज्यावेळेस असं ते फॉल म्हणून समोर येऊन आपण हे उभारल्यानंतर काहीच करता येत नव्हतं त्यावेळेस.
म्हणजे त्यावेळेस असे.
म्हणजे सरांनी ते ॲक्शन वगैरे भरपूर हे घेतलं, पण नाही काय ते का त्यावेळेस कसं शूटिंग हे ते ह्या गोष्टी नसायच्या ना. ते असतं तर कदाचित त्यावेळेस मला ते म्हणजे संधी मिळाली असती. पण अशा पद्धत शूटिंग वगैरे त्या काळामध्ये नसल्यामुळं कसं ते तो गेला माझा चान्स त्यावेळेस. जर आपण कसं करतो, सोसायटी असो किंवा घरं असो, मुलं घरामध्ये मोबाईल आणि TV यामध्ये जास्तीत जास्त रमलेले दिसत आहेत. बाहेर एकत्रित मुलांमध्ये सोडणंसुद्धा गरजेचं आहे. काही जण कसं होतं की इतर मुलांमध्ये सोडायलासुद्धा त्या मुलांना नको म्हणतात, कारण की म्हणजे त्या मुलांच्या सवयी लागतील किंवा तो पडेल, लागेल, ह्या भीतीसुद्धा असतात बऱ्याच जणांच्या. पण असं नको आहे, पडलं लागलं तरच तो पुढे जाणार आहे. आम्हीही खेळामध्ये ज्यावेळेस असं स्पर्धा खेळायचो त्यावेळेस खूप वेळा पडलेलो आहोत. स्वतःच्या स्वतः म्हणजे चालत असताना सुद्धा स्वतः स्वतःच्या पायामध्ये ते पाय अडकायचे, आम्ही पडायचो, आमचे गुडघे फुटायचे. प्लस खो खोमध्ये आमचे गुडघे फुटायचे. कबड्डी पण आम्ही खेळलेलो आहोत, त्याच्यामध्ये सुद्धा आम्हाला ते जखमा व्हायच्या. पण आम्ही अशा ह्याच्यामधून खेळ नाही सोडलेला आहे. खेळ हे महत्त्वाचाच आहे आणि ह्याच्यामधून खेळणं गरजेचंच आहे. TV, mobile ह्यामधून खरं तर लांब राहणं गरजेचंच आहे मुलांना हे आणि ह्याचा फायदा पुढे होतो. आपल्याला नोकरीमध्ये होऊ किंवा नसेल तरी आपल्या स्वतःच्या शरीरासाठी सुद्धा होतो. नाही कुठे झाला तर स्वतःचं शरीर त्याच्यामधून व्यवस्थित राहतं ना, मेंटेन राहतं. ह्यासुद्धा गोष्टी आहेत. शिवाय नंतर पुढे आपण आपल्या मुलांना किंवा इतर जे काही आहे, जिथं संधी मिळेल त्या ठिकाणी आपण ह्या खेळाविषयी माहिती सांगून आपण मुलांना सहभागी घेऊन त्या खेळामध्ये पुढे नेण्यासाठी आपण सांगू शकतो.